भंडारा शहरातील चैतन्य ग्राउंडवर पोलीस दलातर्फे आयोजित भंडारा पोलीस कम्युनिटी लीगचे पालकमंत्री डॉक्टर संजय सावकारे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. भंडारा पोलीस दलाने पोलीस आणि नागरिक यांच्यातील समन्वय वाढविण्यासाठी पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या संकल्पनेतून पोलीस आणि स्थानिक नागरिकांचे असे एकूण सोळा संघांमध्ये क्रिकेट स्पर्धेचे नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतले आहे. भंडारा पोलीस कम्युनिटी लीग ही स्पर्धा भंडारा पोलीस मुख्यालयातील चैतन्य ग्राउंड येथे दिनांक सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस मार्च दरम्यान दिवसरात्र पाळीमध्ये आयोजित करण्यात आली आहे. दिनांक सत्तावीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजता दरम्यान या स्पर्धेचे उद्घाटन भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर संजय सावकारे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर, जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी आणि खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री डॉक्टर संजय सावकारे यांनी पोलीस अधीक्षकांच्या विविध नाविन्यपूर्ण उपक्रमांचे कौतुक केले. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी कोणतेही शुल्क नाही आणि स्पर्धेतील विजेत्यांना आकर्षक बक्षिसे आणि चषक दिली जाणार आहेत.